नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण चर्चा करत आहोत गुरुच्या होणाऱ्या राशी परिवर्तनाविषयी. आज याचा दुसरा भाग आहे. गुरु हा ग्रह नवग्रहांमध्ये सर्वाधिक मोठा ग्रह असून ज्योतिषशास्त्रामध्ये तो सर्व धार्मिक कार्यांचा कारक मानलेला आहे आणि असा गुरुचे गोचरीचे भ्रमण हे वृषभ राशीत होत आहे. दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी गुरु आपली सध्याची मेष राशी सोडून दैत्यगुरूंची सर्वसाधारण वृषभ या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरु हा ग्रह विवाह, संतती, विद्याभ्यास, गृहसौख्य आणि भाग्योदयाचा कारक ग्रह असल्याने गुरुचे हे गोचर प्रमाण सनातन ज्योतिषामध्ये महत्त्वाचे मानलेले गेलेले आहे. तसेच गुरु हा एका राशीमध्ये तेरा महिने राहतो आणि त्यामुळेच गुरुच्या राशीभ्रमणाला विशेष असे महत्त्व आहे. आणि म्हणूनच आज आपण कर्क, सिंह आणि कन्या या राशींच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची थोडक्यात चर्चा करणार आहोत. आज सर्वप्रथम कर्क राशी आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची चर्चा पाहूयात. कर्क राशी आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह षष्ठेश आणि भाग्येश असून गोचरीने तो लाभस्थानी विराजमान आहे. लाभस्थानामध्ये कोणताही ग्रह हा शुभ फले देण्यास सिद्ध असतो. कर्क राशीला सध्या शनीची ढय्या सुरू आहे आणि गुरुचे हे लाभस्थानातील गोचरीचे भ्रमण कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी सर्व तऱ्हेने उत्तम असे असणार आहे. भाग्याची जोड कर्क राशी आणि कर्क रा लग्नांच्या जातकांना मिळणार आहे. तसेच पावला पावलावर यश मिळण्याची संभाव्यता कर्क राशी आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी असणार आहे. थोडक्यात पाहता कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी तेरा महिन्यांचा हा कालखंड अतिउत्तम असाच म्हणावा लागेल. ज्यांना अचल संपत्ती खरेदी करण्याची इच्छा आहे अशांच्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. तरे तसेच कर्क राशीच्या आणि लग्नांच्या जातकांना पारिवारिक सौख्य देखील उत्तम लाभणार आहे. शनीची ढय्या असल्याने काहीशा त्रासदायक असलेल्या स्थितीतही स्थितीतूनही कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांची सुटका होणार आहे.
भाग्येश लाभस्थानी असणे हा महाधनी योग कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी होत आहे. गुरु ही पंचम, सप्तम आणि नवम दृष्टी टाकत असतो. गुरुच्या या दृष्टी ही अमृतमयी दृष्टी टाकलेली आहे. कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गोचरीने लाभस्थानी असलेला गुरु ही आपली पाचवी दृष्टी तृतीय भाव म्हणजे पराक्रम भावावर टाकत आहे. पराक्रम भावावर गुरुची दृष्टी ही सर्व बाजूनी अतिशय सुख देणारी अशी आहे, कारण पराक्रमामुळेच भाग्य उदयाला येते. त्यामुळे गुरुची तृतीय स्थानावर असलेली दृष्टी ही कर्क राशीच्या जातकांसाठी भाग्याची अशी ठरणार आहे. गुरुची सातवी दृष्टी ही पंचम भावावर पडत आहे. त्यामुळे कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल अशी सफलता घेऊन येणार आहे. तसेच प्रेमीजनांसाठी देखील हा कालखंड उत्तम राहील. जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात यांचे मनोरथ सिद्धीस जाण्याचे हे योग आहेत. ज्या दाम्पत्यांना संततीची कामना आहे अशांनाही हा कालखंड उत्तम साथ देणारा ठरणार आहे. गुरुची नववी दृष्टी ही सप्तम भावावर पडत आहे. हा दाम्पत्याचा भाव आहे. जे जातक विवाहासाठी प्रयत्नशील आहेत अशांचे विवाह या कालखंडात जुळून येतील. तसेच दाम्पत्य जीवनामधील अडचणी देखील दूर होण्यास हा गुरु सहाय्यकारी ठरणार आहे. व्यापारी वर्गासाठी अनुकूल अशी सफलता गुरुचे हे गोचरीचे भ्रमण घेऊन येत आहे. ज्यांना नवीन व्यापार सुरू करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी देखील हा कालखंड अनुकूल असाच आहे. कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी त्यांनी सुपाच्य भोजन घ्यावे असा सल्ला देण्यात येत आहे, कारण तसे केले नाही तर पचनाच्या तक्रारी देखील उद्भवू शकतात. कर्क राशीच्या लोकांनी पिंपळाच्या मुळाची पाणी घालावे, तसेच ज्येष्ठांचा सन्मान केल्यास गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कर्क राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी फायदेशीर असणार आहे. आता आपण सिंह लग्न आणि सिंह राशीच्या जातकांसाठी गोचरीचे हे गुरुचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहूया.
सिंह राशीच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण कर्मभावात होत आहे. सिंह राशीच्या आणि लग्नाच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण संमिश्र असे फळ घेऊन येत आहे. सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी स्वास्थ्य चांगले राहणार आहे. तसेच धनसंचय करण्यातही गुरुचे हे गोचर भ्रमण सहाय्यक सिद्ध होणार आहे. सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांना पारिवारिक सौख्य उत्तम मिळेल. वास्तू खरेदी करण्याचे देखील योग येतील. परंतु गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल नसल्याने ज्यांना विवाहाची इच्छा आहे अशांसाठी मात्र हा कालखंड प्रतिकूल असणार आहे. गुरु ही आपली दृष्टी पंचम भाव, सप्तम भाव आणि नवम भावावर टाकत असतो. गुरुच्या या दृष्टीला अमृतमयी दृष्टी असे संबोधलेले आहे. कर्मस्थानी असलेल्या गुरुची पाचवी दृष्टी ही धनभावावर पडते. त्यामुळे जे पैतृक संपत्तीची इच्छा करतात त्यांना यामध्ये योग्य असा निर्णय त्यांच्या बाजूने होईल. तसेच जर पैतृक संपत्तीमध्ये काही वाद असतील तर तेही मिटण्याची शक्यता या कालखंडामध्ये निर्माण होईल. घरामध्ये मांगलिक कार्य होण्याची देखील शक्यता आहे. कर्मस्थानी असलेल्या गुरुची सातवी दृष्टी ही चतुर्थ भावावर पडत आहे. चतुर्थ भाव हा सुखस्थानाचा भाव आहे. त्यामुळे सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी वास्तू खरेदी करण्याचे योग येईल. तसेच वाहन आदीचे सौख्य मिळण्याचे देखील योग सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी या तेरा महिन्यांच्या कालखंडामध्ये येणार आहेत. सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांना मित्रवर्गाची उत्तम साथ मिळेल. तसेच सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांना मातृसौख्य देखील चांगले लाभणार आहे. गुरुची सातवी दृष्टी ही षष्ठ भावावर पडत आहे. येथे गुरुची नीच दृष्टी आहे आणि हा भाव रोग, रिपू आणि ऋण ऋणाचा भाव आहे. गुरुची ही दृष्टी उशिरा का होईना रोग, रिपू आणि ऋणापासून सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांची सुटका करेल. तसेच बँकेत लोन घेण्यासाठी जर प्रयत्नशील असाल तर अशांना देखील त्यामध्ये सफलता मिळण्याचे योग आहेत. रोगापासून मुक्ती, कर्जापासून मुक्ती मिळण्याचे देखील योग सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी यंदा दिसून येतात. सिंह राशीला साडेसाती, ढय्या असे काहीही नाही. त्यामुळे एकंदरीत विचार करता गुरुची ही दृष्टी सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी वरदान ठरणार आहे.
सिंह राशी आणि लग्नांच्या जातकांनी गुरुच्या बीजमंत्रांचा जप केल्यास गुरुची अनुकूल फळे मिळण्यास मदत होणार आहे. सिंह राशीच्या जातकांनी ब्राह्मणांचा सत्कार करावा, तसेच गोसेवा देखील करावी. त्यायोगे गुरुचे हे भ्रमण सिंह राशीच्या लग्नांच्या आणि राशींच्या ल जातकांना सुखदायी असे ठरणार आहे. आता कन्या राशी आणि कन्या लग्न यांच्यासाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहूया. क कन्या राशीच्या जातकांसाठी गुरुचे हे भ्रमण भाग्यस्थानात होत आहे आणि कन्या राशीच्या आणि कन्या लग्नाच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह चतुर्थेश तसेच सप्तमेश असून भाग्यभावात विराजमान आहे. म्हणजेच दोन केंद्रांचा स्था अधिपती असलेला गुरु भाग्यभावामध्ये विराजमान आहे. ही अत्यंत सुस्थिती कन्या राशीच्या आणि कन्या लग्नाच्या जातकांसाठी निर्माण होत आहे. कन्या राशीला साडेसाती, ढय्या असे काहीही नाही, त्यामुळे धनप्राप्तीचे योग आणि बचतीचेही योग कन्या राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी दिसून येत आहे. आरोग्याच्या दृष्टीने देखील हा तेरा महिन्यांचा कालखंड कन्या राशीसाठी चांगला असणार आहे. कन्या राशीच्या लोकांना हा योग भाग्यवृद्धी करणारा योग आहे. छप्पर फाडके यश अशी काहीशी स्थिती कन्या राशी आणि कन्या लग्नाच्या जातकांना असणार आहे. म्हणजेच कार्यामध्ये अभूतपूर्व यशाची खात्री हा गुरु घेऊन येत आहे. गुरुची पाचवी दृष्टी ही प लग्नस्थानावर पडत असल्याने कन्या राशी आणि कन्या लग्नांच्या जातकांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा होईल. गुरुमुळे तुमचे व्यक्तिमत्व हे खास असे बस बनणार आहे. तसेच कन्या राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी धार्मिक कार्याची आवड या कालखंडामध्ये निर्माण होईल. धार्मिक कृत्यामध्ये सहभाग घेण्याचे देखील योग येत आहे. धार्मिक कृत्यामुळे धार्मिक कृत्यामध्ये त्यांचे मन लागेल. नोकरी आणि व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड अतिउत्तम असाच म्हणावा लागेल. गुरुची सातवी दृष्टी ही तृतीय स्थानावर म्हणजे पराक्रम भावावर पडणार आहे. मोठ्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी कन्या राशीचे आणि लग्नाचे जातक तत्पर असणार आहेत आणि त्यामध्ये उचित असे यशही मिळवणार आहेत.
लहान भावंडांची देखील साथ या कालखंडामध्ये कन्या राशी आणि कन्या लग्नांच्या जातकांना मिळणार आहे. गुरुची नववी दृष्टी ही पंचम भावावर पडत आहे. पंचम भाव हा विद्या, संतती, प्रेम आणि भावना यांचा भाव आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गासाठी हा तेरा महिन्यांचा कालखंड अनुकूल असणार आहे. तसेच प्रेमीजनांसाठी देखील हा कालखंड अनुकूल असणार आहे. ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे विवाहात रूपांतर करायचे आहे अशांच्यासाठी ही सुसंधी आहे. तसेच ज्या वैवाहिक दाम्पत्यांना संततीची कामना आहे अशांना देखील हा कालखंड सुवार्ता घेऊन येणारा ठरणार आहे. तसेच संततीविषयक ज्यांना चिंता असतील त्या देखील कमी होण्याचे योग या कालखंडात निर्माण होतील. विवाह इच्छुकांचे विवाह जुळून येतील आणि विवाहानंतर भाग्याची देखील जोड मिळणार आहे. कारण भाग्यस्थानातला गुरु हा अत्यंत सुस्थिती निर्माण करणारा असा ग्रह कालखंड आहे. कन्या राशी आणि कन्या लग्नांच्या जातकांनी ब्राह्मणांचा सत्कार करावा, तसेच गुरुचरित्र अशा चरित्रांचे वाचन करावे. आज आपण कर्क, सिंह आणि कन्या या राशींच्या आणि या लग्नांच्या जातकांसाठीचे गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची चर्चा केली. ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये शुभयोगांची संख्या जास्त आहे अशांना गोचरीचे हे भ्रमण उपयुक्त असे ठरणार आहे. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शुभयोगांची संख्या कमी आहे अशांनी मात्र गुरुची उपासना केल्यास त्यांना उचित असे यश मिळू शकेल. तसेच ज्यांना आपल्या समस्यांवर ज्योतिषीय समाधान हवे आहे अशांच्यासाठी सशुल्क वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि मार्गदर्शन ही सुविधा उपलब्ध आहे. ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे अशांनी आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण या तीनही गोष्टी nine one five eight seven nine two three six five या व्हॉट्सॲप क्रमांकावर कळवावी आणि या सुविधेचा लाभ घ्यावा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा पुढच्या भागामध्ये पुढील तीन राशी आणि लग्नांच्या जातकांची चर्चा करणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब हे देखील नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.